तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलतो बाहुबलीच्या डोंगरावर. तिथं म्हणलं जरा जाता जाता वरती व्हिडिओ करूया. तर लयच कष्ट घ्यावं लागलं मित्रांनो आपल्याला वरती यायला, त्यामुळे जरा ब्लॉग ब्लिक करूया म्हणलं, ब्लॉग करून निघूया म्हणलं आपण. तेरी जैसी इंस्टा पर और व्हाट्सअप पर स्टोरी डालकर हवाबाजी नाही की. तर असा विषय होता मित्रांनो की आमचं वर येताना लयच हाल झालं. म्हटलं जरा ब्लॉग करून आपल्या मित्रांना पण आपल्या इंस्टा फॅमिलीला पण सांगूया की किती कष्ट घ्यावं लागतं आणि किती नाही. रील स्टार होणं भावानं सोपं नाही आहे. कष्ट करत राहा मित्रांनो, एक ना एक दिवस तुम्ही पण चमकणार, हे आपला शब्द आहे. आणि असंच मित्रांनो
आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं हा भावावर.
आपला पहिला ब्लॉग आहे मित्रांनो, सगळेजण असंच शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर काय आपलं ब्लॉगमध्ये चुकलं गेलं तर माफ करा आपल्याला मित्रांनो, पहिला ब्लॉग असल्यामुळे.
मोठ्या मनाने माफ करून समजून घ्या.
नंतर म्हटलं जरा आतल्या व्हिडिओ मारूया, मग म्हटलं जरा आतल्याचा व्हिडिओ घ्यायच लागते. आतलं पण म्हणाला मी पण रील स्टार बघून घ्या.
स्टार्ट.
2024 एक काळ तुमचा होता, 2025 एक काळ आमचा असणार. हे आईचा बा काय तुझ्या आई
अ चुकलं बघा, चुकलं बघा. हा
चार वेळा व्हिडिओ घेतलाय तरी
रांडेचा व्हिडिओ केला तरी परत म्हणतोय, 4 वेळा व्हिडिओ केला तरी परतच म्हणालाय.
चार वेळा झालाय तरी परतच म्हणतोय.
काय अवघड आहे याला आणायचं, अवघड आहे बघा. असं करते म्हणून कुठे नेत नाही. काल दुबईला चाललेलं नेलं नाही
आणि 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 कालच सांगितलेलं नीट राहा, एक ड्रेस देतो दिवाळीला घेऊन, तरी पण ऐकत नाही.
तरी पण नाही, शर्ट घालून आलाय पप्पाचा आणि म्हणालाय मला व्हिडिओ कर, व्हिडिओ कर बघा.
2024 एक काळ तुमचा होता, 2025 एक काळ आमचा असणार. शब्द आपला. हा
2025 गाजवणार आहे भाऊ, 100% गाजवणार भाऊ. सपोर्ट करा फक्त आपल्या भावाला.
100% भावानो.
अरे कधीच आपण कुणाच्या माग माग करत नाही, आणि जो आपल्या माग माग करतो त्याला आपण लवकरच वर नेल्याशिवाय सोडत नाही. हे पण चुकला भावानो, 2 टेक झाल्यात आपलं.
कसं करते बघा यो, यो काय कामाला नाही यो.
स्टोरी पण घ्यायचं. कधीच आपण कुणाच्या माग माग करत नाही आणि जो आपल्या माग फिरतो त्याला आपण टॉपला नेल्याशिवाय राहत नाही आणि सुट्टी कोणालाच देत नाही. हा हा
हॅशटॅग सॅमभाव. हा
हा चेंज करूया आपण डायलॉग तो. हा तो डायलॉग मारा.
हा डायलॉग चेंज करू आपण. तर मित्रांनो आता दुसरी टेक आहे आणि आपण डायलॉग चेंज केलेला आहे, तो काही जमाना झालाय. आपण कधीच आपल्या मित्राला त्या कपटी माणसाच्या माग माग फिरू देत नाही, आणि आपल्या मित्राला आपण टॉपला नेल्याशिवाय कधीच आपण शांत बसत नाही. हा हा हा. आपण कधीच आपल्या मित्राला त्या कपटी माणसाच्या माग माग फिरू देत नाही, आणि आपल्या मित्राला आपण टॉपला नेल्याशिवाय कधीच आपण शांत बसत नाही. हा हा हा.
टॉपचा विषय.
तर मित्रांनो, आपले 3 व्हिडिओ झालतं. जरा म्हणलं आपल्या मोठ्या भावाचा व्हिडिओ करूया, सॅम भाऊचा. तर आम्ही दोघं आता व्हिडिओ मारतो मित्रांनो. किसी बादशाह की जरूरत नहीं है मुझे, क्योंकि मेरे साथ मेरा बड़ा भाई खड़ा है. <laughs>
होश में.
कॅमेरामॅन आपला अतुल गाडगे, त्याला पण मित्रांनो सपोर्ट करा. फॉलो, शेअर, लाईक, कमेंट, धाड दीड धाड दीड. आपले नवीन युट्यूब चॅनल काढले.
कमेंट टाका
धाड धूड धाड धूड झाड स्वाइस अटॅक.
अभि मी काय म्हणते आता जरा आता सनसेट आपला गेलाय सगळाच.
बोला की शेट. मग ते काम करा जरा, कॅमेरा पुसून घ्या जरा, कॅमेरा घालतो त्याला.
व्हिडिओ <laughs> हे डब डब डब
फक्त एवढंच की ढग.
आणि मित्रांनो, आम्हाला काय झालं माहितीये काय, जरा चढताना काय झालं तर जरा लयच दम भरलेला, त्यामुळे आम्हाला जरा व्हिडिओ घेता आलं नाही. त्यामुळे आता काय सांगू, डायरेक्ट वरती आल्यावरच म्हटलं जरा आपल्या फॅमिलीला सांगूया की किती हाल होते किती नाही. त्यामुळे आता बघा तुम्ही जाताना आम्ही किती चढलेलो आणि किती उतरलेलो दाखवत राहील मित्रांनो. असंच तुम्ही पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, आपला शूट झालेला आहे सगळा, व्हिडिओ सगळे झालेले आहेत.
सगळा
तर आता आम्ही निघतो, तुम्हाला रस्ता दाखवतो कुठनं आलेलो, कसं आलेलो आणि काय आलेलो. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
भावानो
फक्त मित्रांनो सपोर्ट करत राहा आम्हाला.
100% भावानो.
तुमच्यासाठी डोंगर काय कुठे पण चढा तयार आहे.
हा मग इकडे बघा तेवढं कुठं असेल तिथनं चला.
<laughs> बघा भावानो, काय सांगू, थांबा एक मिनिट, गवत दाखवतो तुम्हाला. या गवतात ना आले रस्ता होता, इथनं असं आलो, इथनं चाललेलो. तर बघून घ्या मित्रांनो, व्ह्यू कसा दिसतो बघा, सगळेजण बघा. इकडे आपले शूटर बिटर सगळे शॅम्पू बिम्पू अतुल बितुल आहे. इकडे डेंजरमध्ये दिसायले सगळं. त्यामुळे आलतो थोडा जरा फाटली पण अभिमान वाटला, काय सांगू. या गवतात आले भावानो, एवढं भेद भेद आले, आम्ही घाबरत आलो. कारण काय माहिती काय, आम्ही मारामारीला घाबरत नाही, पण यामध्ये का नाही साप बी बसते, ती चावतील म्हणून घाबरलोय, बाकी काही विषय नाही. बघा मित्रांनो कसं आहे, इथनं जरा इथं आधीच खाली इथं बोर्ड लावलेले आहेत, साप वगैरे फिरतात म्हणून.
जरा
इथं बघा मित्रांनो, तर इकडं आलतो जरा वड्यात झालेलं भारी आहे ना भावानो, व्हिडिओ माराय हाय ये.
आम्ही एक दुसरा साफ करून आलो.
इथं बसले की डायरेक्ट खाली जाते, पण हे जरा बंद आहे, भाडले आणि बंद आहे मित्रांनो.
पण याला भाडं लय आहे.
बारकी डोंगर बिंगर चढत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, सगळी फाटले आता.
लय गाणं फाट.
केस बीस बघा आमची कशी झाल्यात सगळी. येताना भारीमध्ये आलो, काय सांगू, घरातनं पण फोन यायल्यात, येताय का नाही, येताय का नाही, काय सांगू तुम्हाला.
मी पण त्यात जरा तरी पण आम्ही जाईना, तरी पण आम्ही नाही.
घरातनं पण मम्मी शिव्या द्यायल्या.
तिकडे आहे वाटतं.
नाही नाही इकंड आहे
ए इथं वाट आहे रे.
नाही, आलतो ते रस्त्याने जायचं, जरा दाखवू घे ना रस्ता आपला. हो नाही, कशाला स्किप करायला.
100%.
बघा ह्यो रस्ता आहे मित्रांनो. असं आलोय मित्रांनो आम्ही, काय सांगू तुम्हाला.
ते पण डेंजर मध्ये
इकडं डेंजरमध्ये आले सोडा, डेंजरमध्ये फाटलेली सोडा इकडे. बघा इकडे येताना फाटलेली सोडा आमची डेंजरमध्ये.
जाताना पण जरा फाटाले
हो का, रस्ता गावूनच आलाय आता आल्याला.
वसरलाय रोड आमचा.
हा ह्योच आहे बघा रस्ता मित्रांनो, इथून आलेलो भावानं. उतरताना काय वाटण झाले, तर चढताना असली फाटलेली, काय सांगू तुम्हाला. इथं बघा चंबो बिंबो उतरल्यात.
फेस पडला आमचा, कोणाला खरं सांगत नाही आम्ही. चला आता.
आम्ही कोणाला सांगणार नाही, तुम्ही कोणाला.
मित्रांनो, हे कसं चालत आहे असं आम्ही चालत आलो पूर्ण डोंगर पार करत.
लोकेशन आहे आणि हे असं उतरा लागते बघा इथनं.
आणि आम्ही मित्रांनो शॉर्टकट जायचा प्रयत्न केला, पण शॉर्टकट काय आम्हाला जमलं नाही. फाटली पाक तिकडं ह्याकडं आणि त्याकडं जाऊ तर काय सांगू, असली डबरं बिबरं उतरत आले आम्ही डोंगरावरून, असं उतरत बितरत आले. त्यात भीती एक पाय घसरतोय का पळतोय का, आईबाला एकटाच आहे काय त्याच्या आईला जिंदगी पाक झाड झाल्या.
काय म्हणून कोणी रील्स याड लावलं आणि आम्ही रील स्टार झालो.
रजिस्टर झालो खरं थोडं तर कमवलं.
पण
तर आलेलो भाऊ ना आपण बाहुबलीला. बाहुबलीला आल्यानंतर आपला सगळं झालं जवळ ओके मध्ये सगळं. काय सांगू, वरती चढून चढून आपलं पूर्ण हाल झालेला आहे. तुमच्यासाठी आपण व्हिडिओ करायसाठी ना येतोय. असंच भावांनो लवकरच आपलं 100K करा आणि असंच आपल्याला सपोर्ट राहू दे. लवकरात लवकर 100K करून टाका.
पोशमध्ये
घरात असली कोण आम्हाला फोन करत नाही. असं व्हिडिओ बिडिओ करायला का नाही, बाक बाक फोन लावत्यात, व्हिडिओ चालू असतोय त्यात आणि फोन लावत्यात. काय सांगू तुम्हाला, आयुष्याचा पाक वाट लागल्या राव.
याच त्या पायऱ्यात भाऊ मगाशी वरती चढत चढत गेलो होतो आम्ही, फुल दमलो होतो. आता परत चाललोय खाली.
आता परत जाता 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 म्हणून फोन आला बघा यात आणि आमच्या मित्रानं रियानं फोन केला आम्हाला.
लय लय वाटा वाटा आहे.
डोंगरावर चढलो कोळ्या, रस्ता गावना गाणं बाटल्या वाट गावली कोळ्या, मधनं शॉर्टकट काढायला गेलो, का अवघड झालं सगळं, पाय बी दुखायला.
ते शॉर्टकटच झाला, डबल गेटचा सिंगल गेट झालाय.
तर हे असते रील स्टारचे कष्ट. तुम्हाला वाटते निसता ले भाऊ का ते फोन उचलत नाही, स्टोरी घेत नाही, कोलॅबरेशन घेत नाही.
चुकीचं आहे तुमचा निर्णय भावानो.
भावानो एक व्हिडिओसाठी किती कष्ट घ्यावं लागते बघा तुम्ही.
डोंगर दरीत जाऊन
या बघा कसं आहे इथलं व्ह्यू कसं आहे बघा, ह्यो फुल पद्धत पावर मध्ये नाही का. हा हा
तर मित्रांनो आम्ही फायनली खाली पोहोचलेलो आहे.
फायनल घेऊन पोचले, ट्रॉफी घेऊन,
पूर्ण 450 पायऱ्या गेला, 450 पायऱ्या उतरलोय आम्ही आणि खाली आलो डायरेक्ट.
फायनल ट्रॉफी घेऊन पोचले खाली. सपला विषय.
येताना का वाटलं नाही भावानं, जाताना गाणं फाटली सगळी.
शिवाय आता शिंपी तेवढं बोलणार आहे.
<laughs> होशमध्ये.
शिंपी.